रोलिंग.
ऍक्शन.
तुझा भाऊ तो माझा भाऊ, माझा भाऊ तो तुझा भाऊ.
बराबर.
माझ्यावर संकट आलं तुझा भाऊ उभा राहणार.
बरोबर.
तुझ्यावर संकट आलं माझा भाऊ उभा राहणार. काय तुझा भाऊ आहे का?
अजिबात नाही.
आता तुझी बायको ती माझी बायको, माझी बायको ती माझीच बायको.
का तुझ्या बायकोला टोचते का माझ्या यायला?
माझी बायको माझ्याशिवाय कुठं जातच नाही.
नाही नाही, बरोबर आहे ना.
भाव काही येत नाही कधी.
हा, हा?
हा, बाकी कसं काय चाललंय?
माझं एकदम मजेत चालले.
हा.
बघूया भाऊ.
काय रे बाबा?
तुमचं एकदम मजेत चालले.
अगदी व्यवस्थित.
बायका पोर?
अरे शेतीवाडी, बायका पोरं, घरदार सगळं चांगलं आहे.
सगळे व्यवस्थित आता मी काय केलं पोरगं?
हो, हो. येतो आयो भाऊ, आता तू पोरग काढाय मी काय दिल्लीला गेलतो का?
तसं नाही.
मग कसं?
आमच्या टायमाला वड्याला पाणी आलं.
वाड्याला पाणी आलं.
तो पाग फिरायला गेलं.
फिरायला गेलते.
गेलतं का नाही?
हा, गेलते गेलते.
विहिरीत पडलं.
विहिरीत पडलं नंतर हा, मला पावता येत.
तुला पोहता येत होतं का? म्या उडी मारली.
तू उडी मारली.
मी त्याला बाहेर काढला.
ते विहिरीतलं पोरग वय.
हा.
ते पोरग बरं आहे.
बरं आहे ना?
मला वाटलं मी गावात दिल्लीला गेलतो.
तसं नाही.
नाही ना?
कसं आहे?
हा.
मित्राला मित्र मिळाला.
मिळाला.
की पिंगल सिंगल होते.
होतच असते. बाकी कसं काय चाललंय?
माझे एकदम
आपण एकाला दोघं भेटले, दोघाला तिसरा मिळाला पाहिजे.
पाहिजेच.
ऐका, दत्ताला तोंडात तीन आहेत.
बरोबर.
एक, दोन, तीन. जीवाचा जीवलग मित्र अहो, राऊत ना ना.
कुठे नाना?
बोलवायचा का?
बोलवा.
काय याने ते लई डोक्यात जाते ते.
त्याच्याशिवाय आपल्याला एक पोर
हा, बोलून घे.
ये. नाना.
हा.
नाना.
ए, नाना.
ए, नाना.